हॉटेल मॅनेजमेंट क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या तरुण तरुणींसाठी कोल्हापुरातील देव एज्युकेशनल सोसायटी संचलित शेफ्स किचन इन्स्टिट्यूटनं उत्तम पर्याय निर्माण केला आहे. हॉटेल व्यवस्थापन आणि पाककला शिक्षणामध्ये नावाजलेल्या या प्रशिक्षण संस्थेद्वारे शेकडो तरुण तरुणी आज देश परदेशात विविध हॉटेल्स आणि क्रूजवर कार्यरत आहेत. या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे.
कोल्हापुरातील मार्केट यार्ड रेल्वे क्रॉसिंग समोर असलेल्या देव एज्युकेशन सोसायटी संचलित Chef's Kitchen Institute of Culinary Arts and Hotel Management या संस्थेनं हॉटेल मॅनेजमेंट प्रशिक्षण क्षेत्रात स्वतःचा ठसा उमटवलाय. हॉटेल मॅनेजमेंटचा अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या उमेदवारांना भारताबरोबरच जगभरातील हॉटेल्स, रेस्टॉरंटसह travel and tourism, event management, food and beverage services, cruise, aviation या क्षेत्रात रोजगार उपलब्ध होतो. शिवाय स्वतःचा प्रकल्पही सुरू करता येतो. शेफ्स इन्स्टिट्यूटमध्ये हा अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या शेकडो विद्यार्थ्यांना देशात आणि परदेशात रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. महाराष्ट्र सरकार मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटी संलग्नित आणि Indian Federation of Culinary Association मान्यताप्राप्त शेफ्स इन्स्टिट्यूटचं कार्यालय 3 एकरच्या निसर्गरम्य परिसरात वसलं असून इन्स्टिट्यूटमध्ये 1000 विद्यार्थी क्षमता आहे. या ठिकाणी तज्ज्ञ आणि अनुभवी शेफ्सकडून उत्तम दर्जाचं प्रशिक्षण दिलं जात आहे. तसंच प्रशिक्षण आणि थेरीसह प्रॅक्टिकलसाठी आवश्यक पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर, सेटअप या ठिकाणी उपलब्ध आहेत. परगावच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेलसाठी शासनमान्य शिष्यवृत्ती, मेस आणि बस सेवाही उपलब्ध आहे. या इन्स्टिट्यूटमधून आजपर्यंत 3500 विद्यार्थी बाहेर पडून देश परदेशातील नोकरी व्यवसायामध्ये आपला ठसा उमटवत आहेत. तर यंग शेफ्स कुकिंग स्पर्धेत इन्स्टिट्यूटनं 30 सुवर्ण, 20 रौप्य, 20 कांस्य पदक आणि तीन वेळा बेस्ट कॉलेज पुरस्कार मिळवलाय. त्यामुळं 10वी 12वी नंतर हॉटेल मॅनेजमेंट अभ्यासक्रमात प्रभुत्व मिळवण्यासाठी शेफ्स किचन हा तरुणाईसाठी उत्तम पर्याय ठरलाय. हॉटेल मॅनेजमेंट क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी शेफ्स किचनच्या शाहू मार्केट यार्ड रेल्वे क्रॉसिंगजवळील कार्यालयात किंवा 8181009494 या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन इन्स्टिट्यूटच्या वतीनं करण्यात आलंय.